नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला जे शारदा इंग्लिश स्कूल आहे, मेडिकल कॉलेजचं उड्डाणपूल आहे, त्याच्या अलीकडे उड्डाणपूल चढण्याच्या अलीकडे राईट साईडला शारदा इंटरनॅशनल स्कूल आहे. त्यातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याकडे एक 3600 स्क्वेअर फूटचा 2 रोडचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. तिथून एक 100 फुटावर रेल्वे पट्टी आहे. अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे मेन रोडपासून. ज्यांना खरेदी करायचं असतं त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, रेट जो आहे तो फक्त 2900 रुपये स्क्वेअर फूट आहे. 7 पाणी सँक्शन लेआउटची प्रॉपर्टी आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे 3600 स्क्वेअर फूटचा 2 रोडचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. या ठिकाणी बघू शकताय, हा अंबेजोगाई रोडकडे जाणारा रोड आहे. या रोडपासून आपल्याकडे पुढे गेल्यानंतर, राईट साईडला आपल्याकडे प्लॉट जो आहे तो विक्रीसाठी आलेला आहे. या ठिकाणी शारदा शाळा आहे, समोरच्या बाजूला बघू शकताय. इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. इथून आतमध्ये आपल्या गेल्यानंतर 2900 रुपये पर स्क्वेअर फुटाने हा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. रेल्वे लाईनचा जो रोड आहे, त्या रेल्वे लाईनच्या रोडला उद्योग भवनकडे जाते वेळेस तो जे इडली सेंटर नवीन झालेला आहे त्याच्या अगदी लागूनच आपल्याकडे laturpropertyadda नावाने आपलं ऑफिस आहे. ऑफिसला तुम्ही चौकशी केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे त्या या पॉईंटची मिळू शकते. समोरील बाजूला तुम्ही बघू शकताय, हा रोड आहे. मित्रांनो, या ठिकाणी जवळपास 3,500-4,000 रुपये स्क्वेअर फूट रेट चालू आहे. परंतु हा जो प्लॉट आहे थोडासा आतमध्ये आहे. रेल्वे पट्टीच्या पलीकडल्या बाजूला असल्यामुळे तुम्हाला हा प्लॉट जो आहे तो फक्त 2900 रुपये स्क्वेअर फुटाने मिळणार आहे. अर्जंट गरज आहे पैशाची, त्यामुळे तुम्हाला कमी रेटमध्ये हा प्लॉट मिळतो आहे. समोरील बाजूला बघू शकताय, आजूबाजूला हे बांधकाम वगैरे चालू आहे. हा जो प्लॉट आहे पूर्व आणि उत्तर दिशेचा प्लॉट आहे. 3600 स्क्वेअर फूट 2 प्लॉट आहेत, त्यामधला तुम्ही अर्धा देखील प्लॉट घेऊ शकताय. या ठिकाणी या प्लॉटच्या बाजूला 40 फूट सोडून पलीकडे रेल्वे पट्टी आहे.